मध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे एका कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. या कार्यशाळेसाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत आपल्या मतदारसंघातील वांगी गावचे सुपुत्र विशाल मोहिते साहेब, ॲडव्होकेट विशाल मोहिते साहेब. दुसरे आपले कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष संजय भाऊ येसुगडे. आणि ह्या कार्यशाळेचं ज्यांनी अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रमाची आखणी केली ते आपले सर्वांचे मार्गदर्शक सुभाषदाजी सुतार. आज कार्यशाळेसाठी इथं उपस्थित असणारे ज्यांनी भारतीय जनता पार्टीची पलूसला एक चांगली ओळख करून दिली ते आमचे मित्र नामदेव शेंडगे, संजय मोरे, संपत पाटील, मनसे तालुका प्रमुख सागर सुतार, भारतीय जनता पार्टीचं एक चांगल्या प्रकारे कार्य पुढे नेत असलेले एक उद्योजक दत्तात्रय बागलसाहेब, शंकरमामा पवार, रोहित सदामते, एक चांगले आदर्श उद्योजक, युवा पिढी घडवणारे पैलवान रणजित निकम, आमच्या संजय दासाळ यांचे सहकारी, त्यांचे सर्व मित्र, आपल्या केदार मिनरल वॉटरचे उमेश पाटील, तुषार माने, या सगळ्यांचं मी आज आमच्या प्रभाग क्रमांक सातमध्ये स्वागत करतो. आणि मी स्वतः पलूस शहर भारतीय जनता पार्टी अध्यक्ष. पहिल्यांदा मी आमचे सुभाषदाजी यांना विनंती करतो की आमचे विशाल मोहिते साहेब यांचा सत्कार करावा.
हॅलो. एक एकच एक एकच.
यानंतर संजय मोरे यांनी आमचे भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संजय भाऊ इसोड यांचा सत्कार करावा. आमचे संपतराव अण्णा देशमुख यांच्याबरोबरचे एक जुने सहकारी आमचे चुलते नानांचा उल्लेख करायचा राहून गेला. नाना यांनी येऊन आमच्या सुभाषदाजींचा सत्कार करावा, ज्यांनी कार्यक्रमाचं चांगल्या प्रकारे नियोजन केलं.
ना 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 ना.
या दाजी असं.